तर खूप खूप छान. तर सो आजच्या या मैफिलीत म्हणू आपण की संध्याकाळचे राग आहेत त्याच्यावरती आधारित काही सुमधुर मराठी गाणी आम्ही निवडली आहेत, ती सादर करणार आहोत. आणि गाणी ऐकता ऐकता मध्येच आपण थोडंसं शास्त्रीय संगीताविषयी काही माहिती घेणार आहोत. मी एक अतिशय सर्वसामान्य श्रोता आहे, मला संगीत खूप आवडतं, गाण्याचा मी प्रयत्न करतो आणि पण तरी शास्त्रीय संगीतातलं काही फारसं ज्ञान याच्यातला भाग नाही. तर म्हणून माझ्या शेजारी जो आहे आशिष बेळगली, हा एक शास्त्रीय संगीताचा उत्तम जाणकार आहे, स्वतः उत्तम गायक आहे, तुम्ही त्याला ऐकालच. तर मी त्याला प्रश्न विचारीन आणि तो म्हणजे तुमच्या वतीने आणि तो सगळ्यांना छान उत्तर देईल, गाऊनही दाखवेल. तर असा आपण हा प्रवास पुढे नेऊया. सो सुरुवात आपण करूया आशिष की साधारणतः संगीताविषयी ऐकताना म्हणतो की 7 सूर आहेत आणि सगळे शास्त्रीय असो, सुगम असो, उपशास्त्रीय असो, 7 सुरांवरती ते आधारित आहे. पण असं मी नुकताच ऐकलं की 7 नाही तर 12 सूर असतात. तर हे काय असतं? आपण सुरांपासून सुरुवात करूया.
वेल, हो, म्हणजे हे आम्हाला पहिल्यांदा शिकवलं जेव्हा मी गाणं शिकायला गेलो तेव्हा, की आपल्याकडे 7 सूर आहेत आणि ते सगळ्यांना माहिती असतं. सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा, हे 7 सूर आहेत आपले. <clears throat> मग ही नावं आहेत सा रे ग. त्याला कोणी इंग्लिशमध्ये त्याला डोरे मी म्हणतात. डो रे मी सो ला फा टी डो, डो टी फा ला सो मी रे डो. नावं काही पण द्या, सूर तेच आहेत शेवटी. मग हे जे 7 सूर आहेत त्याच्यापैकी 4 जे आहेत ते अजून थोडेसे खाली येऊ शकतात. हे सूर म्हणजे बेसिकली फ्रिक्वेन्सी असतात. सापेक्षा रेची वरती, रेपेक्षा गची वरती, अशा पद्धतीने चाललं आहे. मग आता सा आणि रेच्या मध्ये अजून एक फ्रिक्वेन्सी आपल्या कानाला सहज जाणवते, मग त्याला आपण कोमल रे म्हणायला लागतो. म्हणजे कसं, सा रे हा शुद्ध, सा रे, फरक जाणवतोय? तर हा झाला कोमल. सा रे ग ग, सा रे ग कोमल लागला. सा रे ग म, सा रे ग म तीव्र लागला, म्हणजे म पेक्षा थोडा वरती गेला तो. असं करत करत वेगवेगळे स्वर म्हणजे ध आणि नी पण असेच खाली येऊ शकतात. प ध शुद्ध, प ध कोमल, प ध नी, प ध नी कोमल, प ध नी सा, असे हे 4 कोमल झाले, रे ग ध आणि नी, आणि एक म तीव्र झाला, असे एक 5 विकृत स्वर असं म्हणतात.
तर हे झाले 5 आणि हे 5 विकृत आणि 7 शुद्ध स्वर असे मिळून सा आणि पला काही कोमल तीव्र नाही करतायत. आणि गंमत अशी की साची फ्रिक्वेन्सी म्हणजे आपली बेस फ्रिक्वेन्सी असते, ज्याला आपण आपली पट्टी म्हणतो. माझी काळी 4 आहे, माझी काळी 2 आहे, माझी काळी 1 आहे. आणि त्याच्यानंतर प म्हणजे बरोबर त्याच्या दीडपट फ्रिक्वेन्सीवर असतो आणि वरचा सा म्हणजे त्याच्या दुप्पट फ्रिक्वेन्सीवर असतो. असं ते सगळं स्केल ठरलेलं आहे. तर ही साधारण अगदी बेसिक माहिती झाली सुरांची.
धन्यवाद आशिष. सो त्या 12 सुरातून सगळं संगीत निर्माण होतं हे फार अजब वाटतं, आश्चर्यकारक वाटतं. आपण ऐकूया पुढच्या गाण्याकरता मी बोलवतो जयंत सबनीसला.
रंगास या स्वरांनी मी गुणत राहिलो, रंगास या स्वरांनी मी गुणत राहिलो. गाणे कळ्या फुलांचे, गाणे कळ्या फुलांचे गुणगुणत राहिलो. रंगास या स्वरांनी मी गुणत राहिलो. चोरून घेतलेली पहिलीच भेटती, ला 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 ला. चोरून घेतलेली पहिलीच भेटती, मी आतल्या कणाने, मी आतल्या कणाने किणकिणत राहिलो. रंगास या स्वरांनी मी गुणत राहिलो.
ध्यानस्थ मध्यरात्री निशब्द शांतता. ध्यानस्थ मध्यरात्री निशब्द शांतता. मी आतल्या दिव्याने, मी आतल्या दिव्याने मिणमिणत राहिलो. रंगास या स्वरांनी मी गुणत राहिलो. गाणे कळ्या फुलांचे, गाणे कळ्या फुलांचे, गाणे कळ्या फुलांचे गुणगुणत राहिलो. रंगास या स्वरांनी. ला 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 ला.